पेठ तालुका येथे पेठ पोलीस ठाणे यांना दारूबंदीसाठी निवेदन देण्यात आले. शिंदे, लिंगवणे, भोकर्डी फाटा, आडपाटे, करंजाळी काही परिसरातील अवैध दारू सर्रास विक्री होते. या त्रासाला कंटाळून 50हून अधिक महिलांनी पेठ पोलीस ठाणे पेठ यांना निवेदन देऊन त्वरित दारूधंदा बंद करण्यात यावा आणि अवैध दारू विक्री करणाऱ्यांवर तात्काळ पोलीस फिरते पथक नेमून संबंधित दारू विक्री जो कोणी व्यक्ती दारू विक्री करत असताना आढळल्यास त्याला तात्काळ अटक करण्यात यावी आणि कायमची बंदी घालण्यात यावी. पेठ तालुका हा मागासवर्गीय तालुका आहे. येथे रोजगार उपलब्ध नसल्याने रोजगारासाठी स्थलांतर काही यांना बाहेरगावी जावे लागते. बाहेरून जे काही मोलमजुरी करून पैसे कुटुंबासाठी आणले जातात ते पैसे प्रपंचाकरिता व मुलांच्या शिक्षणासाठी खर्च न करता काही पुरुष वर्ग गावातच दारू मिळते म्हणून कुठलाही विचार न करता सर्व पैसे दारूमध्ये खर्च करून टाकतात. त्यामुळे काहींचे संसार उद्ध्वस्त होत आहेत. त्या दारूच्या कंटाळाला वैतागून काही महिलांचा मोठ्या प्रमाणात संसार उद्ध्वस्त होत आहे. त्यामुळे महिला अशा गोष्टींचा विरोध करतात. तिलासुद्धा दारूच्या नशेत मारहाण पुरुष मंडळ करत असतात. म्हणून या सर्व गोष्टी थांबल्याच पाहिजे म्हणून पेठ तालुक्यातील ग्रामीण भागातील महिलांनी पेठ पोलीस स्टेशनमध्ये निवेदन दिले व तात्काळ निर्णय घेण्यात यावा अशी मागणी केली आहे. यावेळी उपस्थित भास्कर हाडस, जनार्दन तुंबडे, सुमन फसाळे, रंजना गवळी, कमल भोये, अश्विनी कोटमे, लता टोपले, राष्ट्रीय विश्वगामी पत्रकार संघाचे माहिती अधिकार उपाध्यक्ष सोपान पवार, पेठ तालुक्यातील ग्रामस्थ महिला मोठ्या संख्येने उपस्थित होते. प्रबंधभूमी महाराष्ट्र न्यूजसाठी गणेश सातपुते, पेठ.
हां, नाव काय आपलं?
हिराबाई संतोष.
गाव?
लिंगावना.
ग्रामपंचायत?
लिंगावणे.
बरं, आज तुम्ही ह्या दारूच्या संदर्भात एक पेठ पोलीस स्टेशनला एक निवेदन दिलं, तर तुम्ही ह्या निवेदनाचा अर्थ असा आहे का, कौटुंबिक जे काही घरात त्रास होतो या संदर्भात तुम्ही सर्व महिलांनी एक तक्रारी अर्ज म्हणून इथं दिलेला आहे. तर तुम्हाला वैयक्तिक कुटुंबात काही असा त्रास होतो का?
होतो ना.
कशामुळं?
दारू पिऊन येतात.
बरं.
आणि मला हे कालवण द्या, मला ते कालवण द्या, किंवा शिव्या गाळी करतात.
हो.
पैसे मागतात, मला एवढे पैसे दे.
मग आता आपण मजूर वर्ग तर आहेच, मजुरी केली, दोन पैसे सोडवले तर ते कुटुंबासाठी वापरायचे का दारू पिण्यासाठी द्यायचं, हा पण मोठा प्रश्न पडतो ना तुम्हाला.
बरोबर आहे, मग कुटुंबासाठीच वापरायला पाहिजे ना.
बरोबर, बरोबर. मुलांचं शिक्षण वगैरे यासाठी काही अडचणी येतात का?
मग अडचणी येत आहे ना.
बरोबर. मग दारूत जर पैसे सर्व उधळून टाकले?
दारूत पैसे उधळून टाकले तर मग घरच्यांनी काय करायचं? घरी तेल लागत आहे, साखर लागते.
बरोबर, बरोबर.
खाण्या समजून जे काही विकत साखर, तेल.
बरं, मजुरीसाठी बाहेर जाता का स्वतःची शेती वगैरे आहे?
नाही, उमराळ्याला जातो कामाला.
उमराळ्याला कामाला जाता आणि त्याच्यात काही 200-250 रुपये जे काही रोज भेटतो त्यामध्ये तुमचं काही गोष्टी कुटुंबातले तुम्ही जे काही लागणारं किराणा म्हणा किंवा जे काही शिधा पाणी ते ॲडजस्ट करता, त्याच्यातच दारूसाठी पैसा म्हटला तर साधारण दिवसाला दारू कितीची पेत असेल पेणारे?
आता दारू पिणारे म्हणजे 150 रुपयाला क्वार्टर भेटत.
हो.
हा? आडलीवर 150 रुपयाला भेटत.
मग बरोबर.
100 रुपयाला भेटत पण मग.
मग आता याच्यासाठी काय केलं पाहिजे?
म्हणजे 200 रुपये. आता दारूबंदी केली.
दारूबंदी केली पाहिजे. मग आता हे तुम्ही जो उठाव केला किंवा हा जो संघर्ष केला, तर तुमचं निवेदन तुम्ही पेठ पोलीस स्टेशनला दिलेलं आहे.
हा, दिलेलं आहे.
तर तुमच्या अर्जाचा नक्की विचार झाला पाहिजे असं तुम्हाला वाटतं?
हो, झाला पाहिजे ना.
तुम्हाला काय वाटतं, विचार झाला पाहिजे का? जो अर्ज तुम्ही दिलेला आहे त्या अर्जाचा विचार झाला पाहिजे ना? बरोबर आहे. तर ह्या सर्व पेठ ग्रामीण भागातील महिला आहेत आणि सर्व मजूर वर्गातील ह्या महिला, जेणेकरून मजुरी करून आपला प्रपंच पार पाडतात आणि दारूच्या मध्ये जे काही व्यवसाय करतात, जे खेडेगावातील दारू छोटे मोठे व्यवसाय करतात, ते व्यवसायाच्या दृष्टीने लोकांकडे पैसे असोत नसोत घरातील धान्य विकून पण दारू पियाचीच. आई, तुमची काही अडचण आहे का?
तीच पद्धत आहे.
बरं बरं बरं. तुमचं नाव काय?
यशोदा मंगळू जाधव.
कुठून आले तुम्ही?
पाट्याहून.
पाट्याहून. मग तुमच्या इकडे पण हाच प्रकार आहे का?
आमच्या गावात हाच प्रकार आहे.
बरं बरं बरं. तर खरोखर ह्या महिलांची तक्रार पेठ पोलीस स्टेशन एक निवेदन दिलेलं आहे आणि या अर्जाचा विचार लवकरात लवकर झाला पाहिजे. धन्यवाद.
ग्रामपंचायतीच्या माध्यमातून सगळ्या महिला इथं आलेल्या आहेत की लिंगवणे ग्रामपंचायत, शिंदे ग्रामपंचायत, आड ग्रामपंचायत, आड दोन ग्रामपंचायत, पाटे ग्रामपंचायत, भोर ग्रामपंचायत आणि भायगाव ग्रामपंचायत, ह्या सगळ्या महिला इथं आलेल्या आहेत फक्त दारू आणि दारू बंद करण्यासाठी. आज महिलांना काय त्रास होतो त्या फक्त महिला सांगू शकतात. बिचाऱ्या मोलमजुरी करतात, पोरं बाळं सांभाळतात, नवरा येतो पैसे हिसकून घेतो आणि दारू पितो, दारू पिऊन त्रास देतो. तर पूर्ण त्रासाला कंटाळून आज पेठ तालुक्यामध्ये पेठ पोलीस स्टेशनला महिलांनी एक निवेदन देण्यासाठी आलेले आहेत. तर पोलीस स्टेशनला निवेदन दिलं आहे, तर त्यांनी स्वीकार केले आणि त्याच्यावर त्यांनी 8 दिवस सांगितलंय की आम्ही हर एक दारूवाल्यापर्यंत जाऊ आणि त्याची चौकशी करू आणि त्याच्यावर तक्रार करू.
बरं, हे तुम्ही कोणत्या संघटनेच्या माध्यमातून करता का? महिला खरोखर ह्या गोष्टीला त्रासून आणि एक काहीतरी नवीन संघर्ष एक निर्माण झाला, तर तुम्ही एक थोडक्यात त्याचं पण माहिती देण्यात यावी.
म्हणजे हे एक आमची एक संविधान हक्क संघटनेमधूनच करतोय की काय संविधान म्हणजे काय आणि संविधान हे त्याच्यामध्ये बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्याला अधिकार काय दिलेत महिलांना हे सांगण्यासाठी आणि त्याची माहिती सांगून त्याच याच्यावर आम्ही आलोय का आम्हाला हा हक्क भेटलाच पाहिजे. आम्ही किती दिवस त्रास सहन करायचा? आलोय.
बरोबर. कुठल्या ग्रामपंचायतचं सांगितलं तुम्ही?
लिंगवणे ग्रामपंचायत, आड ग्रामपंचायत, दोन्ही आड ग्रामपंचायत, शिंदा ग्रामपंचायत, कोहोर ग्रामपंचायत, पाटा ग्रामपंचायत, भायगाव ग्रामपंचायत, तिथून महिला आलोय आम्ही सर्व.
बर. बरं, तुमचं निवेदन स्वीकारलं आणि आश्वासन काय दिलं त्याच्यावरती?
स्वीकारलं त्यांनी की 8 दिवसात तुम्हाला त्याचं हे उत्तर भेटून जाईल का आम्ही त्यांना पूर्ण कारवाई करतो.
बरं, संबंधित कोणाची दारू संदर्भात तक्रार वगैरे काही तुम्ही केली का?
तसं पाहायला गेलं तर आम्ही पूर्ण गावाचेच नावं सांगितलेत. पूर्ण आम्हाला ह्या 5-6 जेवढे गावांचे नावं सांगितलेत, आड, कोहोर, भायगाव, भोकरी फाटा आणि पाटे, याच्यात सगळ्यात जास्त दारूचं प्रमाण झालंय, तर ते बंद करायला हवंय,
हां. हां. बरं. बरोबर. म्हणजे नाव न घेता ह्या दारूवाल्यांवर त्वरित आळा घातला पाहिजे.
घाला पाहिजे. हो, नाव न घेता आम्ही फक्त गावाचे नावं दिले असं.
बरोबर. बरोबर. ठीक आहे. आपण जी हे निवेदन पोलीस स्टेशनमध्ये जे देण्यात आलं, तर खरोखर तुमच्या शब्दाला किंवा तुमच्या अर्जाला मान्यता देऊन पुढील कारवाईसाठी त्यांनी पाऊल उचललं पाहिजे.